व उद्घाटन समारंभ अपेक्स हॉस्पिटल लातूर मधुमेह व हृदयविकार व थायरॉइड छातीचे आजार या रुग्ण सेवेसाठी समर्पित रुग्णालयाचे उद्घाटन केले.
आणि त्यांच्या हातून लातूरकरांची आणि लातूर परिसरातील सगळ्या जनतेची चांगली सेवा भविष्यात घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना ह्या प्रसंगी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्याप्रसंगी लातूर जिल्हा खासदार डॉक्टर शिवाजीराव काळे, औसा विधानसभा क्षेत्राचे आमदार मायश्री अभिमन्यू पवार, लातूर जिल्ह्याचे अमीर हाजी अन्सार शेख सेचे इतर मान्यवर मान्यवर उपस्थित होते.
हॉस्पिटलचं आज उद्घाटन झालेलं आहे. या भागाचे लोकप्रिय खासदार आमचे मित्र शिवाजीराव काळगे साहेबांनी उद्घाटन केलं.
अपेक्स हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टर कर्मचाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
मी या कार्यक्रमाला अध्यक्ष होतो. आमच्या दोघांकडूनही हॉस्पिटलला खूप शुभेच्छा. हॉस्पिटलचे डॉक्टर एजाज असतील, त्यांच्या पत्नी असतील, त्यांच्याकडून गोरगरिबांची सेवा व्हावी. खरं म्हणजे खोरी गल्ली हा भाग जो आहे हा संपूर्ण गरिबी रेखाचा भागाची सेवा त्याच्यातून व्हावी आणि अति आवश्यक असल्यामुळं औशामध्ये पण त्यांचं हॉस्पिटल आहे, तिथल्याही गरिबाची सेवा यांनी करावी अशा अपेक्षा त्यांना व्यक्त करतो.
अपेक्स हॉस्पिटल जे की एक ब्रँड आहे, ते औसा तालुक्यासाठी, औसा शहरासाठी एक ब्रँड आहे. ते आज लातूर या शहराच्या ठिकाणी त्याची शुभारंभ सुरुवात झालेली आहे. त्याचा मला या ठिकाणी खूप आनंद आहे आणि त्यांच्या हातून निश्चितपणे रुग्णांची चांगली अशी सोय होणार आहे याचा मला या ठिकाणी शंभर टक्के विश्वास आहे. कारण कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये त्यांनी जी सेवा रुग्णांना दिलेली आहे त्याचं साक्षीदार मी स्वतः आहे आणि त्यांच्या हातून निश्चितपणे रुग्णांचं समाधान होईल आणि रुग्णांना चांगली अशी सोय या ठिकाणी या हॉस्पिटलच्या माध्यमातून निश्चितपणे होणार आहे. एक उच्च शिक्षित आणि पुण्यासारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये अनुभव घेतलेले डॉक्टर एजाज शेख हे निश्चितपणे या शहरासाठी, या लातूर शहरासाठी, लातूर जिल्ह्यासाठी एक आदर्श डॉक्टर म्हणून निश्चितपणे काम करतील याचा या ठिकाणी मला विश्वास आहे.
डॉक्टर एजाज शेख यांनी जे अपेक्स हॉस्पिटल या खोरीगल्ली परिसरामध्ये जे उभारणी केलेली आहे त्यांना माझ्या वतीनं, माझ्या सह्याद्री परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. एजाज शेखला मी मागच्या चार पाच वर्षापासून खूप जवळून ओळखतो. त्यांचं जे कौशल्य आहे किंवा त्यांचं जे ह्या वैद्यकीय व्यवसायामधलं जे ज्ञान आहे की आणि त्यांची जी चिकित्सक जी वृत्ती आहे त्याच्यामुळं पेशंटला, जे क्रिटिकल पेशंट आहेत त्यांना खास करून त्याचा जास्त फायदा होणार आहे. आणि एकदम म्हणजे जी माणुसकी जी जपायचं जे त्यांचं जे हे आहे स्वभाव आहे तो खरंच या इतर प्रदेशातील लोकांना म्हणजे कमी खर्चामध्ये त्यांच्या आरोग्याची सेवा या ठिकाणी होणार आहे असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो. आणि त्यांना परत एकदा माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.